नमस्कार मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रात कृषी विद्यार्थ्यांच्या मनात एकच चर्चा आहे, सर कृषी सेवकची जाहिरात कधी येणार, फेब्रुवारीत की मार्चमध्ये? काहींना वाटतंय निवडणुकांमुळे उशीर होईल, तर काहींना वाटतंय लगेच येईल. पण मित्रांनो, एक कटू सत्य सांगू का? जोपर्यंत तुम्ही तारीख शोधत बसताना तोपर्यंत तुमचा स्पर्धक तयारी करून पुढे निघून गेलेला असतो. आज मी इथे भविष्य सांगायला आलेलो नाही आहे, पण तुमच्या मनातल्या 3 अशा प्रश्नांची उत्तर द्यायला आलो आहे ज्यावर तुमचं सिलेक्शन अवलंबून आहे. पहिली गोष्ट म्हणजे परीक्षा कधी होणार, दुसरं 4 ते 6 महिने अभ्यासाला पुरेसे आहेत का, आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सर फक्त EssentialsOfAgriculture वाचून सिलेक्शन मिळवता येईल का? या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर स्वतः त्या पुस्तकाचा लेखक म्हणून मी आज तुम्हाला देणार आहे आणि हे उत्तर तुमचे डोळे उघडणारे असेल. सुरुवात करूया पहिल्या 2 प्रश्नांपासून. समजा शासनाने ठरवलं आणि फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये जाहिरात काढली आणि एप्रिल मेमध्ये परीक्षा घेतली, म्हणजे तुमच्या हातात साधारणतः 4 महिने म्हणजे 120 दिवस आहे. आता प्रश्न येतो, हे 4 महिने पुरेसे आहेत का? त्याचे उत्तर आहे हो आणि नाही सुद्धा. ते कसं? जर तुम्ही आजही जुन्या पद्धतीचे वन लायनर विद्यार्थी असाल तर 4 महिने काय 4 वर्षही कमी पडतील, कारण MPSC पॅटर्ननुसार सिलेबसची डेप्थ वाढली आहे आणि हे आपण नाकारू शकत नाही. पण जर तुमच्याकडे योग्य दिशा आणि परफेक्ट कंटेंट असेल तर हे 4 महिने मोर दॅन सफिशियंट मित्रांनो, कारण जितका वेळ तुम्हाला मिळाला आहे तितकाच वेळ महाराष्ट्रातील इतर मुलांनाही मिळाला आहे. स्पर्धा वेळेची नाही आहे, स्पर्धा नियोजनाची आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, काही विद्यार्थ्यांच्या मनात भीती असते की सर परीक्षा लांबली तर आमचे पैसे वाया जातील का? तर अजिबात नाही, कारण आपल्या या सिलेक्शन बॅचची व्हॅलिडिटी आम्ही 2 वर्ष ठेवली आहे. म्हणजे परीक्षा 4 महिन्यात होऊ द्या किंवा 1 वर्षाने, हा कोर्स तुमच्यासोबत असेलच. शिवाय हा सखोल अभ्यास तुम्हाला फक्त कृषी सेवकसाठीच नाही तर आगामी कृषी विद्यापीठ भरती आणि IBPS AFO मेन्ससाठी सुद्धा जसाच्या तसा कामात येणार आहे. म्हणजे तुमची फी एकदाच, पण तयारी सर्व परीक्षांची, त्यामुळे निर्धास्त राहा. आणि जर परीक्षा लांबलीच तर तो तुमचा बोनस आहे, पण त्याला बेस मानून रिलॅक्स राहू नका. युद्ध कधीही होऊ द्या, आपली तलवार आताच धारदार पाहिजे. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. मला रोज शेकडो मेसेजेस येतात, सर तुमचे EssentialsOfAgriculture पुस्तक कृषी सेवकसाठी सफिशियंट आहे का? मित्रांनो, या पुस्तकाचा लेखक म्हणून मी तुम्हाला एक प्रामाणिक उत्तर देतो. हे पुस्तक परिपूर्ण आहे का? नक्कीच हो, कारण यात सिलेबसचा प्रत्येक पॉईंट कव्हर केला आहे. पण हे पुस्तक वाचून समजणे सोपे आहे का? इथे मोठी गडबड आहे. बघा, EssentialsOfAgriculture हे एक हाय यील्ड कन्साईज बुक आहे. म्हणजे काय, तर आम्ही 10 ते 15 जाड स्टँडर्ड रेफरन्स बुकचा, उदाहरणार्थ ॲग्रॉनॉमीसाठी प्रिन्सिपल ऑफ ॲग्रॉनॉमी असेल SR Reddy सरांचं, एलमंडा रेड्डी सरांचं, त्यानंतर तुमचं सॉईल सायन्ससाठी DK Das आणि पाटील अँड माळी सरांचं बुक आहे. हॉर्टिकल्चरसाठी ग्लॉस्टर्स हॉर्टिकल्चर, इन्स्टंट हॉर्टिकल्चर, तसंच ॲग्रिकल्चर बॉटनीसाठी फुंदन सिंग, बीडी सिंग सरांचं बुक आहे. आणि या व्यतिरिक्त अरुण कत्यान सरांचं बुक असेल, SR Kanto सरांचं बुक असेल, अशा अनेक स्टँडर्ड रेफरन्स बुकचा अर्क काढून यात मांडला आहे. हे पुस्तक म्हणजे बदामाचा हलवा आहे, पण बदाम फोडून भिजवून बारीक करण्याची जी प्रोसेस आहे ती यात दिसत नाही. MPSC सध्या जे प्रश्न विचारते ते कन्सेप्ट बेस आहेत. उदाहरणार्थ पुस्तकात ओळ असेल C4 plants are more efficient than C3 plants, ही ओळ वाचून तुम्हाला एक मार्क मिळेलही. पण जर MPSCने विचारलं वाय, कारण काय, तर त्याचं उत्तर पुस्तकातल्या त्या एका ओळीत नाही, तर त्यामागील फोटो रेस्पिरेशनच्या कन्सेप्टमध्ये दडलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर माझं हे पुस्तक म्हणजे एक एन्क्रिप्टेड कोड आहे, ज्यातून तुम्ही कमी वेळेत रिव्हिजन नक्कीच करू शकता, पण त्या ओळींचा खरा अर्थ, त्यामागचं लॉजिक आणि आयोगाची गुगली समजण्यासाठी तुम्हाला एका डिकोडरची गरज आहे. आणि तो डिकोडर म्हणजे आमचे हे व्हिडिओ लेक्चर्स आहे. जर तुमच्याकडे डिकोडर नसेल तर कोड उलगडणार नाही आणि मार्क मिळणार नाही. त्यामुळे पुस्तक आणि व्हिडिओ हे दोन्ही एकमेकांना पूरक आहेत मित्रांनो. आणि ही कन्सेप्ट समजून घेण्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. तुम्ही बाजारात जा, agronomy, soil science, horticulture, plant pathology, entomology, botany असे प्रत्येक विषयाची 10 ते 12 स्टँडर्ड रेफरन्स बुक्स विकत आणा. प्रत्येकी 500 ते 600 पाने वाचा, स्वतःच्या नोट्स काढा आणि कन्सेप्ट समजून घ्या. हे शक्य आहे का? हो, पण याला वेळ किती लागेल? किमान 1 ते 1.5 वर्ष, आणि तुमच्याकडे आहेत फक्त 4 ते 6 महिने. पर्याय दुसरा, इथेच AgriVisionPlus आणि बाकीचे क्लासेस यांच्यातली तफावत स्पष्ट होते. बाकीचे लोक काय करतात, 40-50 तासात वरवरचा सिलेबस गुंडाळतात. पण मित्रांनो, MPSCचा सिलेबस आणि तुमची स्वप्न इतकी स्वस्त नाहीत. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, पण आज अभिमानाने सांगतो, आम्ही तुमच्यासाठी जी सिलेक्शन बॅच बनवली आहे त्यात इतका प्रचंड डेटा आहे जो सध्या महाराष्ट्रातल्या इतर कोणत्याही ॲपवर उपलब्ध नाही. आकडे खोटं बोलत नाही मित्रांनो. आमच्या कोर्समध्ये तुम्हाला मिळते 255पेक्षा जास्त टेक्निकल व्हिडिओ लेक्चर्स. याचा अर्थ समजतोय, आम्ही 10 ते 12 रेफरन्स बुक्सचा कोपरान कोपरा ढुंढाळून काढला. प्रत्येक कन्सेप्ट, प्रत्येक ओळ या व्हिडिओमध्ये डिकोड केली आहे. त्यानंतर 300पेक्षा जास्त नॉन टेक्निकल लेक्चर्स, कारण तुमचं सिलेक्शन फक्त ॲग्रीवर नाही तर मराठी, इंग्लिश, गणित या 80 मार्कावर सुद्धा अवलंबून आहे. त्याचीही पूर्ण तयारी यातच. 50पेक्षा जास्त मॉक टेस्ट सिरीज, आणि हो, या टेस्ट साध्या नाहीत. 50पेक्षा जास्त पेपर सोडवणं म्हणजे परीक्षा आधी 50 वेळा परीक्षा देण्यासारखं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे एक्झाम इसेन्शियलच्या नोट्स, ज्या शॉर्ट आणि क्रिस्प आहेत, ज्या फक्त परीक्षेत मार्क मिळवून देण्यासाठी डिझाईन केल्या आहेत. आणि मित्रांनो, या 258 व्हिडिओ लेक्चर्सबद्दल मला एक खास गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगायची आहे, जी ऐकून तुमचा आत्मविश्वास दुप्पट होईल.
हे व्हिडिओ लेक्चर्स साधेसुधे नाही आहेत. यातील मेजर विषय जसं की agronomy, soil science, horticulture, agriculture botany, entomology आणि प्लांट पॅथॉलॉजी हे लेक्चर्स आम्ही तेव्हा रेकॉर्ड केले होते जेव्हा ॲग्रिकल्चर MPSC mains ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये व्हायची. आणि तुम्हाला माहीत असेल त्या काळात MPSCचा पेपर किती टफ आणि कन्सेप्च्युअल असायचा. तिथे रट्टा चालत नव्हता, तिथे फक्त आणि फक्त लॉजिक चालायचं. तेव्हा ज्या सखोल पद्धतीनं आणि ज्या ताकदीनं मी हे विषय शिकवले होते तेच गोल्ड स्टँडर्ड लेक्चर्स मी तुम्हाला या बॅचमध्ये देत आहे. याचा फायदा काय? आज कृषी सेवकची काठिण्य पातळी वाढते, बरोबर? तर मित्रांनो, ज्यांनी त्या MPSC लेवलचा अभ्यास पचवला आहे त्यांच्यासाठी कृषी सेवकचा पेपर म्हणजे डाव्या हाताचा खेळ आहे. आम्ही तुम्हाला तलाव समजून नाही तर समुद्राची खोली लक्षात घेऊन शिकवलं आहे. त्यामुळे पेपर सोपा येवो किंवा अवघड, हे MPSC लेवलचे लेक्चर्स तुम्हाला इतरांच्या 10 पावलं पुढेच ठेवतील. आता काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल, सर 4 ते 6 महिन्यात हे 500 व्हिडिओ कसे बघायचे? तर मित्रांनो, हेच तर स्मार्ट वर्क आहे. एक कन्सेप्ट पुस्तकातून वाचून समजायला तुम्हाला 1 तास लागतो, पण तोच कन्सेप्ट व्हिडिओमधून समजून घ्यायला फक्त 15 मिनिटं लागतात. आम्ही तुमचा वेळ वाचवला आहे, कंटेंट कमी नाही केला आहे. थोडक्यात सांगायचं तर हा फक्त एक कोर्स नाही, तर ही तुमच्या खिशातली डिजिटल लायब्ररी आहे, जिथे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व्हिडिओच्या स्वरूपात रेडी आहे. त्यामुळे अर्ध्या अधुऱ्या तयारीने रणांगणात उतरू नका, पूर्ण दारुगोळा सोबत ठेवा, तेव्हाच विजय पक्का होईल. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी स्वतःची तयारी तपासण्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा टास्क देऊ इच्छितो. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे वाटतं की सर माझा अभ्यास झाला आहे, मला क्लासची गरज नाही, आणि ते बरोबरही असू शकतं. तुमचा अभ्यास खरोखर चांगला झाला असेल, पण मनातील ती थोडीशी शंका दूर करण्यासाठी आपण एक रियालिटी चेक घेऊया. मी आपल्या AgriVisionPlus ॲपच्या फ्री मटेरियल सेक्शनमध्ये ॲग्रॉनॉमी विषयाच्या 5 महत्त्वाच्या चॅप्टर्सवरती, ज्यामध्ये foundation of agriculture and agronomy, agriculture meteorology and climate change, त्यानंतर तुमचं टिलेज, सोईंग मेथड्स आणि सॉईल इरोजन अँड कन्झर्वेशन या महत्त्वाच्या चॅप्टर्सवरती प्रश्नांची PDF जी आहे ती पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिली आहे. यात तब्बल 400पेक्षा जास्त दर्जेदार प्रश्न आहेत जे तुम्ही प्रिंटसुद्धा करू शकता. तुम्ही फक्त एकच काम करा, आजच ॲप डाउनलोड करा आणि शांत डोक्याने ते प्रश्न सोडून पहा. जर तुम्हाला त्यातील 75 ते 80% प्रश्न अचूक सोडवता आले आणि त्यामागचं लॉजिक समजलं तर मित्रांनो, तुम्हाला माझा किंवा इतर कोणाचाही क्लास लावण्याची गरज नाही. तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात. कारण फक्त पैसे कमवण्यासाठी मला तुम्हाला चुकीचा क्लास विकायचा नाही आहे. पण लक्षात ठेवा, जर तुमचे मार्क्स 70%च्या खाली येत असतील किंवा प्रश्न बघून कन्फ्युजन होत असेल तर मित्रांनो, स्वतःशी प्रामाणिक राहा. याचा अर्थ तुमच्या अभ्यासात कुठेतरी गॅप आहे आणि ही गॅप भरून काढण्यासाठी आणि त्या प्रश्नामागचं सायन्स समजून घेण्यासाठी तुम्हाला सिलेक्शन बॅच नक्कीच मदत करेल.
तिथेच तुम्हाला आपल्या एक्झाम इसेन्शियल नोट्सची सॅम्पल PDF सुद्धा मिळेल. ती वाचा, त्याची क्वालिटी बघा आणि मगच ठरवा की तयारी साधी करायची आहे की सिलेक्शनवाली. त्यामुळे मित्रांनो, स्वतःला फसवू नका. फक्त पुस्तक वाचून पास होईल हा जुना काळ आता गेला. जर तुम्हाला या 4-6 महिन्यात 10 पुस्तकाचं ज्ञान मिळवायचं असेल आणि पहिल्याच प्रयत्नात पोस्ट काढायची असेल तर ॲग्रीव्हिजन प्लसचा हा कोर्स तुमच्यासाठी शॉर्टकट नाही तर स्मार्टकट आहे. वेळ कमी आहे, सिलेबस मोठा आहे. आजच निर्णय घ्या. ॲपची लिंक खाली दिली आहे. डेमो लेक्चर्स बघा आणि मगच ठरवा. लक्षात ठेवा, संधी वारंवार दार ठोठावत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.